अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामी महाराजांची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चैत्र नवरात्राविषयी बोलणार आहोत. बघा, वर्षभरात चार नवरात्र असतात, दोन गुप्त असतात, एक शारदीय, एक चैत्र. नवरात्र म्हटलं की आपल्या कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते. तुम्हाला माहीत असेल बघा, आणि केंद्रात पण वारंवार सांगितलं जातं, जेवढी आपली गुरूंची सेवा करणं गरजेचं आहे त्यापेक्षाही जास्त आपल्या कुळदेवीची, कुलदेवाची सेवा करणं खूप गरजेचं आहे. कारण की आपल्या कुटुंबाचं रक्षण ही आपली कुलदेवी करत असते, ती आपला कुळाचा उद्धार करत असते, आपल्या कुळाचं रक्षण करत असते. म्हणून कुलदेवीची, कुलदेवाची सेवा आपल्याकडनं घडणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप संकटांना, त्रासांना, अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, तुमचं लग्न जमत नाहीये, वैवाहिक समस्या आहेत, पती पत्नीचं पटत नाहीत, घरात सारखे वाद विवाद असतात किंवा मुलांच्या शिक्षणात अडथळे येत आहेत, शिक्षणात प्रगती होत नाही किंवा कोणतेही तुमच्या सांसारिक अडचणी असू द्या, तुम्ही कितीही दवाखाने केले तरी तुमच्या त्या अडचणीतून तुम्हाला मार्गच मिळत नाहीये. तेव्हा बघा, या सगळ्या अडचणीतून मार्ग निघण्यासाठी तुम्हाला कुलदेवीची सेवा करण्यास सांगितलं जातं. कारण की जेव्हा आपल्या हातून कुलदेवीची किंवा कुलदेवाची सेवा घडत नाही ना, तेव्हा आपल्याला या सगळ्या सांसारिक अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्याचा त्राससुद्धा आपल्याला सहन करावा लागतो. लक्षात घ्या, म्हणून आपल्याकडनं कुलदेवीची, कुलदेवाची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असणं खूप महत्त्वाचं आहे. आता टाक प्रत्येक घरोघरी असेलच किंवा ठेवता येईल असं नाही, पण आपल्या कुलदेवीचा फोटो हा आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली कुलदेवी कोणती आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. जर तुम्हाला माहीत नसेल कुलदेवी तुमची कोणती आहे तर यावर सुद्धा मी व्हिडिओ केलेला आहे की आपली कुलदेवी कशी ओळखावी, तो तुम्ही नक्की बघा. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तुम्ही तुमची कुलदेवी माहीत करून घ्या आणि त्यानुसार आपल्या कुलदेवीची सेवा करायला सुरुवात करा. जरी तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तरीसुद्धा तुम्ही फक्त ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवाणव मंत्राचा तुम्ही एक माळ जरी रोज जप केला ना तरी तुमच्या कुलदेवी सेवा तुमच्याकडनं घडते आणि तुमच्या अनेक सांसारिक अडचणी या दूर होत असतात. तर बघा, आपल्याला गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र आहे. तर या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. गुढीपाडव्यापासून आपल्याला आरंभ करायचा आहे कुलदेवीची सेवा करण्यासाठी. आता कुलदेवीची सेवा करायची म्हणजे नेमकी काय करायचं?
बघा, काही काही ठिकाणी या नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जाते. जसं आपण शारदीय नवरात्र साजरी करतो तसंच काही ठिकाणी चैत्र नवरात्रसुद्धा साजरी केली जाते. तिथे घटस्थापना होते, सगळ्या गोष्टी आपल्या आपण जसं शारदीय नवरात्रात करतो तसेच ते सगळ्या गोष्टी करत असतात. परंतु आपल्याकडे जरी घटस्थापना होत नसेल तरीसुद्धा आपण आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. आणि हे विशेष प्रसंग, हे विशेष दिन असे असतात ना की या विशेष दिनानिमित्त आपण आपल्या कुलदेवीची किंवा कोणतेही आपण जेव्हा विशेष सेवा करतो ना तेव्हा त्याचं फळ आपल्याला भरपूर पटीने जास्त मिळत असतं. म्हणून हे असे विशेष दिवस सोडायचे नाहीत. आपल्या सेवेचा बॅलेन्स वाढतो, आपले गुरु आपल्या पाठीशी असतात, आपली सेवा तेवढी पॉवरफुल होत जाते आणि आपल्या इच्छा आकांक्षा आपल्या आपण आपल्या ध्येयापर्यंत लवकरात लवकर पोहोचतो आणि आपल्या ज्या काही सांसारिक अडचणी असतात ना त्या बऱ्याच प्रमाणात कमी होतात जेव्हा आपण या सगळ्या सेवा करत असतो. तर बघा, तुम्हाला गुढी गुढीपाडव्यापासून नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे ते सतरा एप्रिलपर्यंत, रामनवमी सतरा एप्रिलला आहे. तुम्हाला कुलदेवीची तुमची सेवा करायची आहे. आता सेवा करायची म्हणजे नेमकी काय करायचं, तुम्हाला तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल, तुम्ही तो नक्की घेऊन या. दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा आहे. तुम्ही नऊ ते सतरा या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्ही रोज एक एक पाठ म्हणजे रोज पूर्ण पुस्तक वाचू शकता, जेणेकरून तुमचे नऊ पाठ होतील. पण तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही नऊ दिवसामध्ये एक पाठही करू शकता किंवा नऊ दिवसामध्ये तुम्ही तीन पाठ, पाच पाठ, सात पाठ, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जेवढं शक्य आहे ना दुर्गा सप्तशती पाठ करणं तेवढे करा. पाठ करणं म्हणजे काय, तर संपूर्ण ग्रंथ आपल्याला वाचायचा असतो, संपूर्ण ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं असतं, त्याला एक पाठ असं म्हणतात. त्या ग्रंथामध्ये तेरा अध्याय आहेत. तर पण फक्त तुम्हाला ते तेराच अध्याय वाचायचे नसतात, त्याच्या आधी जे काही देव्या कवच आहे, अर्गला स्तोत्रम, किलकम स्तोत्रम, हे संपूर्ण हा संपूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा असतो. शेवट शेवटी तुम्हाला क्षमापान स्तोत्र आहे तिथपर्यंत हा ग्रंथ तुम्हाला वाचायचा असतो. तर तुम्हाला नऊ ते सतरा एप्रिलपर्यंत जेवढे दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, महिलांना मासिक धर्म असतात, जर तुम्हाला जमणारच नसेल, तुम्हाला तेवढा वेळच नसेल पाठ करायला, तर तुम्ही फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवाण्णव मंत्राची तुम्ही तीन माळ घ्या, पाच घ्या, सात घ्या, अकरा घ्या किंवा किमान किमान एक तरी माळ तुम्ही घ्या, जेणेकरून आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडेल. आता बघा, महिला मासिक धर्मात सेवा करू शकत नाही, पण तुम्ही तेवढे दिवस स्किप करून जेवढे दिवस तुम्हाला मिळतील तेवढ्या दिवसांपर्यंत तुम्ही तुमच्या कुलदेवी सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, या चैत्र नवरात्रात, चैत्र नवरात्र नऊ एप्रिल ते सतरा एप्रिलपर्यंत आहे. तुम्हाला जेवढी सेवा करणं शक्य आहे तेवढी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आता माझा जर तुम्हाला मासिक धर्म आला, तुम्हाला सेवा करायची, तुम्हाला भरपूर सेवा करायची आहे, पण माझ्यामध्ये मासिक धर्म आला तर तुम्ही चैत्र पौर्णिमा आहे बघा तेवीस एप्रिलला, तोपर्यंत तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करू शकता, नंतरही तुम्ही करू शकता. आता ज्यांना वाटतं की नाही ताई मी रोज पाठ करणार, मी रोज ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे या मंत्राचा मी रोज एक माळ तरी घेणार नित्यसेवे, जसं आपण स्वामींची नित्यसेवा करतो तशी मी नित्यसेवेमध्ये कुलदेवीची ही एक माळ घेणार, तरी तुम्ही घेऊ शकता. खूप जास्त प्रभावी असा हा मंत्र आहे आपल्या कुलदेवीचा. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या तरी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे या नवाणव मंत्राचा तुम्ही जप करू शकता, तुमची कुलदेवी कोणतीही असली तरीसुद्धा. तर ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि नक्की करा, कारण की आपल्या कुलदेवी सेवा आपल्याकडनं घडणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आपल्याला खूप संकटांना, खूप त्रासाला सामोरं जावं लागतं. खूप दवाखाने करूनही आपल्या घरातला आजार पण जात नाही, सततचे भांडणं आपल्या घरामध्ये असतात, कोणतेच मा-, कामं मार्गी लागत नाही, प्रत्येक कामामध्ये काही ना काही अडथळा येतो, पैशांचे जे काही स्रोत आहेत ते थांबतात, लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत नाही. या ज्या काही सगळ्या अडचणी आहेत त्या फक्त आणि फक्त कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडत नसते. पण हे आपल्या लक्षात येत नाही की आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा घडत नाहीये, तिचा मान सन्मान आपण करत नाही, कुळाचार आपण करत नाही, हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून अशा विशेष प्रसंगी, आता चैत्र नवरात्र आहे, पण अशा विशेष प्रसंगी जर आपण या सेवा जर केल्या ना तर खरंच तुम्हाला सांगते की तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. गुरूंचा आशीर्वाद आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, आपल्या कुलदेवाचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल तर आपल्याला कोणत्याच त्रासाला सामोरं जावं लागत नाही. लक्षात घ्या, आले ना संकट तरी इतक्यात निघून जातात, काही त्याचा त्रास आपल्याला जाणवत नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.